सोळा फेब्रुवारी रोजी अंबप तालुका हातकणंगले येथे बावीसाव्या छत्रपती शंभूराजे समाज प्रबोधन मराठी ग्रामीण साहित्य संमेलनाचे आयोजन. हातकणंगले प्रतिनिधी. रविवार दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता अंबप तालुका हातकणंगले जिल्हा कोल्हापूर येथील विवेक वाचनालय अंबप आणि कवी सरकार स्वाभिमानी वाचनालय इंगळी आयोजित राज्यस्तरीय बावीसावे छत्रपती शंभूराजे समाज प्रबोधन मराठी ग्रामीण साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. संमेलन अध्यक्ष म्हणून साहित्यिक माननीय तानाजी आसबे सर वाळवे खुर्द हे भूषवणार आहेत, तर उद्घाटक माननीय प्राध्यापक सागर बगाडे सर असून प्रमुख पाहुणे कादंबरीकार लेखक दी बा पाटील कामेरी आणि प्रमुख अतिथी कुमारी आशू मेश्राम सिने अभिनेत्री गडचिरोली या उपस्थित राहणार आहेत. सकाळी आठ वाजून तीस मिनिटांनी ग्रंथदिंडी असून त्याचे उद्घाटन सौ दीप्ती विकासराव माने सरपंच ग्रामपंचायत अंबप यांच्या हस्ते होणार असून ग्रंथदिंडी पूजन माननीय बी टी पाटील विवेक वाचनालय अध्यक्ष यांच्या हस्ते होणार असून माननीय काकासाहेब पाटील, माननीय डॉक्टर बी के पाटील, माननीय विजयसिंह माने, माननीय राजवर्धन पाटील, बी के माने सर, माननीय राजेंद्र माने सर यांची उपस्थिती असणार आहे. स्वागत अध्यक्ष माननीय महादेव बापू डोंगरे, प्रास्ताविक माननीय तुकाराम भाऊसाहेब निलजे करणार आहेत. उद्घाटन सत्रात पत्रकार कवी सरकार यांच्या स्वलिखित काव्यसंग्रह आणि संपादित संमेलन विशेषांक तसेच माजी सैनिक लेखक कवी अशोक मोहिते बार्शी यांच्या काव्यजागर काव्यसंग्रहाचे प्रकाशन प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेत्री चित्रा दीक्षित दक्षिण मुंबई यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. दुपारी सौ स्वाती जंगम यांचे व्याख्यान आणि कादंबरीकार डॉक्टर श्रीकांत पाटील घुणकी यांची मुलाखत होणार आहे. मनोहर भोसले सैनिक टाकळी, सौ आरती लाटणे इचलकरंजी, कुमारी प्रतिभा बामणे परिते हे घेणार आहेत. तिसऱ्या सत्रात कवी संमेलन माननीय प्राध्यापक डॉक्टर सुरेश कुराडे साहित्यिक व विचारवंत गडहिंग्लज यांचे अध्यक्षतेखाली होणार आहे. अशोक मोहिते बार्शी, दीपक पवार सर रुकडी, काशीनाथ आव्हाड अहिल्यानगर, डॉक्टर कवी मधुकर हुजरे धाराशिव, कवी सागर साठे संगमनेर यांची उपस्थिती असणार आहे. त्याबरोबरच कवी संमेलनासाठी कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगर, बेळगाव, सातारा, गारगोटी, गडहिंग्लज, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, पुणे, सातारा आदी जिल्ह्यातील कवी कवयित्री सहभागी होणार आहेत. साहित्य संमेलन यशस्वी होण्यासाठी विवेक वाचनालय अंबप आणि सर्व संचालक मंडळ परिश्रम घेत आहेत, असे कवी सरकार इंगळी यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवलं आहे.
प्रत्येक क्षेत्रातील घडामोडी बघण्यासाठी Kala ranjan news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.